चाळीसगाव तालुक्यातील बहाळ येथील लोकसेवक सरपंच राजेंद्र महादू मोरे तसंच शांताराम तुकाराम बोरसे लिपिक ग्रामपंचायत बहाळ रथाचे तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव यांनी तक्रारदार यांच्याकडे पंधराशे रुपये चौरस फुटाचा प्लॉट खरेदी करून देण्याच्या स्वरूपात लाचेची मागणी तक्रारदार यांच्याकडे केली होती. तक्रारदार यांनी नकार दिल्यानं मागणी रक्कम रुपये दहा लाख रुपयांची मागणी करून तडजोडी अंती पाच लाख रुपये स्वीकारण्याचं मान्य करून त्यापैकी दोन लाख रुपये लाचेची रक्कम खाजगी इसम सुरेश सोनू ठेंगे यांच्या हस्ते स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदार हे मौजे बहाळ रथाचे तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव इथले रहिवासी असून त्यांची मौजे बहाळ रथाचे इथं त्यांच्या मालकी कब्जे वहिवाटीतील शेतजमीन असून सदर शेतजमिनीवर ग्रामपंचायत बहाळ हे त्यांचा हक्क दाखवून सदरची जागा परस्पर इतर व्यक्तीस भाडेतत्वावर देण्याची शक्यता असल्यानं तक्रारदार यांनी दिवाणी न्यायालयाकडून ग्रामपंचायत बहाळ यांच्याविरुद्ध कायमस्वरूपी मनाई हुकूम आणला होता. तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक धुळे कार्यालय समक्ष भेट देऊन तक्रार दिली होती. त्यानंतर.